पंच्याऐंशी होणार आहे.
सीना नदीमध्ये ना बघा, सीना नदी जी आहे ते एक नदी आहे, पण वेगवेगळे भागमध्ये त्याचे वेगवेगळे विसर्ग आहे. उदाहरणासाठी तुमच्या सीना नदी सीना कोरेगाव मधून आणि खासापुरी आणि चांदणीमधून जे विसर्ग येत असते ना, त्याचे जे संगम तुम्ही म्हणा तो कव्हे बंधारेला आहे. तर कव्हे बंधारेला आता एक लाख पंचवीस हजार आहे, पण ना हा जे त्यांच्या कॅचमेंट एरिया खासापुरी, चांदणी आणि सीना कोरेगाव तिथून विसर्ग हळूहळू वाढल्यामुळे ते बारा वाजेपर्यंत तुमच्या एक लाख पंचेचाळीस हजार कव्हे बंधारे आणि त्याचे जे एरिया आहे ते सगळे तुम्ही सांगितलं उंदरगाव, तांदूळवाडी, निमगाव, धाडफळ, राहुलनगर, तिथे बारा वाजेपर्यंत बारा एक वाजेपर्यंत एक लाख पंचेचाळीस हजार क्युसेक्स होणार. आता एक लाख पंचवीस हजार आहे, तीन चार पाच सहा तास मध्ये हळूहळू वाढून तो एक लाख पंचेचाळीस हजार होणार.
आणि उद्या
हा, उद्या आता काय आहे की यानंतर जर तुम्ही आला ना तर तुमच्या भोगावती जी नदी आहे ते सीना नदीमध्ये घाटणे बॅरेजवर ते मिळते, त्याचा विसर्ग आहे पैंतीस हजार, हा ना, पैंतीस हजार. तो तो आता एक लाख पचपन हजारच्या जवळपास आहे, पंचावन्न हजार, तो हळूहळू वाढून एक लाख ऐंशी हजार होणार, बरोबर. पण जे इफेक्ट बारा वाजेपर्यंत तिथे होणार ना कव्हे बॅरेजला, तो इफेक्ट इथे यायला पाच सहा तास लागेल, म्हणून ते सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत एक लाख ऐंशी हजार घाटणे बॅरेजवर होणार, बरोबर. आणि पा-, पाणीला ट्रॅव्हल करायला वेळ, वेळ वाटते आणि तोच हळूहळू हळू तो एक लाख ऐंशी हजार आष्टी कोरेगाव, अर्जुन सोन, पाकणी, शिंगोलीमध्ये हळूहळू एक लाख ऐंशी हजार होणार जसा पाणी पुढे जाईल. आणि कोरसेगावला उद्या रात्री आठ नऊ वाजता एक लाख ऐंशी हजारचा विसर्ग कोरसेगाव पर्यंत पोहोचेल. म्हणजे ते थोडं बिकट आहे, मला पण खूप वेळ लागला होता आणि ते बोलत काय ना.
नाही, प्रमोदजी काय प्रमोद काय म्हणले, उद्या एक ऐंशी सोडणार आहेत म्हणजे तसं नाही.
अच्छा, दुसरा एक नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं अजिबात नाही आहे, हा ना. आता उजनीमध्ये आता पन्नास हजार क्युसेक्स आहे, हा ना, आणि तो वाढून हळूहळू वाढून तो एक लाख क्युसेक्स पर्यंत जाणार. आता पंढरपूरमध्ये आता पंच्याऐंशी हजार विसर्ग आहे, त्यामध्ये पण वाढ होईल, हा ना, असंच आहे. पण इव्हॅक्युएशन पंढरपूर सिटीमध्ये जे दोन तीन जे मोहल्ले आहेत ते कदाचित करावे लागेल, बाकी ग्रामीण एरियामध्ये भीमा नदीमुळे कुठेही इव्हॅक्युएशनची वेळ येणार नाही.
तरी उजनीचं पाणी बऱ्यापैकी कमी केलं, एकशे वीस टी एम सी.
थोडा पॉकेट त्यांनी क्रिएट केलाय, पॉकेट क्रिएट केलाय.
ते मार्ग बंद होणार सर, मार्ग.